तर आज आपण बनवणार आहोत उपवासाच्या गोड पुऱ्या आणि ह्या पुऱ्या 8 दिवस टिकणारी पुरी आहे. अशी बिलकुल तेलकट होत नाही आणि या पुरीला मालपुवाही म्हणतात. कधी कधी नैवेद्यासाठी मालपुहा लागतो, तर अशी रेसिपी करून तुम्ही घरच्या घरी देवीला नैवेद्य दाखवू शकता. आणि मालपुहाचा नैवेद्य लागतोच 9 दिवसातून एक दिवस तरी. तर पुऱ्या कशा बनवायच्या आपण बघूया. तर पुऱ्या बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे हे भगर आणि राजगिऱ्याचं जे आपण दशमीसाठी दळून आणलेलं पीठ आहे, 1 वाटी पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. प्रमाण एकदम परफेक्ट आहे, कारण की जास्त गूळ घेतला तर हे तेलात किंवा तुपात विरघळू शकतं किंवा लगेच जळू शकतं. तर त्यामुळं गूळ हेच प्रमाण घ्यायचं, अर्धी वाटी. तर गूळ आणि ही 1 वाटी घेतलेला आहे आपण, प्रमाण एकदम छान आहे, जास्त गोड पण होत नाही आणि जास्त म्हणजे कमी गोड पण होत नाही, प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर आपण गुळाचं आता पाणी करून घेऊया. त्याच वाटीना सेम प्रमाणात आपल्याला पाणी टाकायचं आहे, त्याच्यात अर्धीच वाटी असं पाणी टाकायचं आहे. पाणी पण जास्त नाही टाकायचं, जास्त पाणी टाकलं की पुऱ्या ह्या कमी गोड होतील आणि त्यात पीठ अजून ॲड करावं लागेल. तर उगं थोडं पाणी टाकलेलं आहे मी. आणि आता आपल्याला गॅसवर चांगलं याचं पाणी उकळून पाणी करून घ्यायचं. हे बघू शकता आपलं पाणी रेडी आहे. पाणी पूर्णतः थंड होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला कणिक मळायची आहे. पाणी आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. हे गुळाचं जे पाणी बनवलेलं आहे हे पूर्ण थंड, चवीनुसार गोड पदार्थ म्हटलं की चवीनुसार त्यात मीठ टाकायचं आहे, म्हणजे अजून त्याची चव छान वाढते. आणि ते जे पीठ घेतलेलं आहे आपण ते पीठ त्याच्यात टाकायचं आहे. थोडं पातळ झालं तरी हरकत नाही, आपल्याला त्याच्यात थोडं अजून पीठ टाकता येतं. तर अशा पद्धतीने याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण जसं चपातीला पोळीला कणिक मळतो त्या प्रमाणात ही कणिक मळायची आहे. एकदम ही कणिक ही आपण ज्या पुऱ्या लाटायला कणिक मळतो तशीच बनवायची, जास्त काही सैल नाही सोडायची. एकदम कडकसर अशी आली की पुऱ्या छान येतात त्याच्या. आणि याला चिकटपणा कमी असतो, त्यामुळं कणिक ही घट्टच ठेवायची, त्यामुळं पुऱ्या हे तुटणार नाही. तर हे बघू शकता चांगली अशी कणिक मी मळू मळू घेतलेली आहे. बिलकुल याला भिजत वगैरे ठेवायची नाही, लगेच पुऱ्या लाटायला घ्यायच्या. त्यासाठी मी घेतलेलं आहे तूप किंवा तुम्ही शेंगदाण्याचं तेलही घेऊ शकता. आता उपवासामुळं दुसरं तेल घ्यायची गरज नाही. तर ह्या अशा पद्धतीने याला परत एकदा चांगलं मळून घ्यायचं. काय होतं की ह्या पुऱ्याला मग साईडनं असे काठाला वगैरे चिरा वगैरे पडत नाही, त्यामुळे याला चांगलं मळूमळू घ्यायचं तूप लावून. बिलकुल पीठ लावायचं नाही. पीठ लावलं पुरी लाटताना किंवा असं मळताना तर कढईमध्ये त्याचा म्हणजे धूर निघतो पिठाचा तळताना, त्यामुळं आपण याच्या लाट्या अशा पाडायलो का की समान पुऱ्या आल्या पाहिजे, सारख्याच पुऱ्या आल्या पाहिजे. थोडी ही पुरी जाडसरच ठेवायची आहे, म्हणजे लाटायला इझी जाते. आणि अशा पद्धतीने ती लाटी घ्यायची, थोडा तुपाचा हात लावायचा, बिलकुल पीठ वगैरे लावायचं नाही. आणि पुऱ्या अशा पद्धतीने लाटून घ्यायच्या, अलगद लाटायच्या. ह्या काही गव्हाचं पीठ नाही, याला चिकटपणा कमी असतो, त्यामुळं याला हळूवार लाटायच्या, नाही तर याला चिरा पडू शकतात किंवा मग चिटकते ते पोळपाटाला. ह्या अशी पुरी लाटून घ्यायची, थोडी जाडसर. तर अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून घेतल्या, बघू शकता तुम्ही, बिलकुल तुटल्या वगैरे नाही. तर आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल असेल तरी हरकत नाही, पण सोयाबीन वगैरे तेल बिलकुल वापरू नका, कारण आपण ह्या पुऱ्या देवीला नैवेद्य आणि उपवासासाठी वापरणार आहोत, त्यामुळं तूप किंवा शेंगदाण्याचं तेल वापरा. आणि पुरी आपण जशी आपली नेहमीची पुरी तळतो त्याच पद्धतीने ही पुरी पण तळायची, बिलकुल तुटत नाही किंवा तेलामध्ये तुपामध्ये विरघळत नाही. तर गॅस हा मिडियमच ठेवायचा, गॅस हाय ठेवला तर पहिलेच याच्यात आपण गूळ टाकलेला आहे तर पुरी ही जळू शकते. हे बघा, थोडी लालसर झाली की आपण पुरी काढून घेऊया. बघू शकता पुरी छान फुगलेली आहे आणि 8 दिवस ही पुरी नक्कीच टिकून राहते. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. थोडा ब्राउनिश कलर येईपर्यंत अशा तळून घेतल्या, कारण पुऱ्या ह्या खराब होत नाही, टिकून राहतात. आपल्याला उपवास आहे तोपर्यंत त्या ॲज it is राहतात, काहीच म्हणजे खराब बुरशी वगैरे येत नाही. त्यामुळे अशा पुऱ्या जर तुम्ही करून ठेवल्या आणि देवीला नैवेद्य पण लागतो तर ह्या पुऱ्या गोड नैवेद्य दाखवायला हरकत नाही. पुरी बघू शकता किती टम्म फुगलेली आहे आणि करायला एवढी इझी आहे आणि छान पण लागते. काहींना तिखट वगैरे चालत नाही, त्यांनी अशी पुरी जर केली गुळाची तर नक्कीच आवडेल आणि कडकपणा ॲज it is टिकून राहतो ह्या पुरीमध्ये. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी असा मालपुवा किंवा ही अशी पुरी भगर आणि राजगिऱ्याच्या पिठाची पुरी नक्कीच करून बघा. मालपुवा हा दुसऱ्या पदार्थाचा बनवला जातो, पण हरकत नाही, आपण देवीला नैवेद्यासाठी बनवायचा असतो, त्यामुळं आपण भगर आणि राजगिऱ्याच्या पिठापासूनही बनवला जातो. खूप साऱ्या ठिकाणी फिरलं मिठाईच्या दुकानामध्ये तरी मालपुवा कधी कधी अवेलेबल नसतो, त्यामुळे ह्या भगर आणि राजगिऱ्याच्या पिठामध्ये असं घरच्या घरी तुम्ही मालपुवा नक्कीच तयार करा आणि देवीला पण नैवेद्य होतो आणि तुम्हाला पण 8 दिवस टिकून राहतात ह्या पुऱ्या, बिलकुल खराब होत नाही. इझी होणारी रेसिपी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत मी यूट्यूबला शेअर करत जाईल. Thank you.